सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे चोवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता दामिनी पळून गेली आणि रुद्र पुन्हा झोपला आणि तो दिवसही तसाच गेला. संध्याकाळी रुद्रची आई चुलीवर भाकरी करत होती. रुद्रला चुलीवर बनवलेलं जेवण खूप आवडतं ना म्हणून. आणि दामिनी तिथं आली आणि म्हणाली, आई तुम्हाला चुलीवर स्वयंपाक करता येतो? आणि पुन्हा जीभ चावून म्हणाली, आई मी तुम्हाला आत्तापासून आई म्हणाले तर चालेल ना? आणि आई हसून म्हणाली, हो चालेल. आणि अगं हे गॅस वगैरे आत्ता आलेत, पण आम्ही लहानपणापासून चुलीवरच स्वयंपाक करायला शिकलो आहे. आणि रुद्रला तर चुलीवरची भाकरी आणि मटण खूप आवडतं, म्हणून तो आला की मी पेटवत असते चूल त्याच्यासाठी खास, असं आई म्हणाली. आणि दामिनी म्हणाली, मग आई मला पण शिकवाल तुम्ही चुलीवर भाकरी बनवायला? आई म्हणाली, तू खरंच शिकून घेशील का? दामिनी लाजत लाजत म्हणाली, आता रुद्रला आवडते म्हटल्यावर शिकून तर घ्यावीच लागेल ना, त्याच्या आवडीनिवडी जपायला हव्यात की नाही? आणि आत्तापासूनच दामिनी रुद्रची आवड निवड जपत आहे हे पाहून आई मनातून सुखावली आणि म्हणाली, पण तुला काय काय येतं ते तरी सांग. दामिनी म्हणाली, कामापुरतं चपाती भाजी येते आणि मी पुरणपोळीसुद्धा शिकली आहे, रुद्रला आवडते म्हणून. आणि आई म्हणाली, बरं छान. आणि आता दामिनी चुलीपुढे बसली. इतक्यात रुद्र तिथे आला आणि तिला पाहून म्हणाला, दामिनी उठ, अगं काय करतेस, हात भाजेल तुझा, नाहीतर आग लावून घेशील साडीला. तू उठ बरं, तुला सवय नाही या सगळ्यांची. आणि दामिनी हट्ट करत म्हणाली, नाही मला शिकायची आहे भाकरी चुलीवरची. आणि तिचा हट्ट बघून रुद्र मनात म्हणाला, काय हिचा हा अल्लडपणा सुरू आहे काय माहीत, आता आणखीन काही घोळ घालून ठेवू नये म्हणजे मिळवली. इतक्यात गोट्यात म्हैस ओरडायला लागली. तिची धार काढण्याची वेळ झाली होती. तिचं रेडकू दुधासाठी ओरडत होतं. आणि आई म्हणाली, रुद्र अरे दूध काढायची वेळ झाली, मी हिला भाकरी शिकवते, माझ्या भाकरी झाल्या आहेतच पण हिला शिकवायला वेळ लागेल, तू एक काम करतोस का, ती चरवी घे आणि दूध काढून आण. आणि रुद्र म्हणाला, बरं आणतो. आणि हे ऐकून दामिनी आश्चर्यानं म्हणाली, रुद्र तुला म्हशीचं दूध काढता येतं? रुद्र म्हणाला, हो त्यात काय. आणि ती एक्साइट होऊन म्हणाली, मग मला पण शिकव ना तू दूध काढायला. रुद्र म्हणाला, अगं इतक्या कमी वेळात तुला काय काय शिकायचं आहे, भाकरी शिकायलाच तुला महिना जाईल आणि म्हशीच्या शेणाचा वास तुला सहन तरी होईल का? आणि नशीब तुला हे तरी माहीत आहे की दूध म्हस देते, नाहीतर तुम्हा शहरात जन्माला आलेल्या आणि मोठ्या झालेल्या मुलांना तर दूध कोण देतं असं विचारलं तर सरळ म्हणतात की दूध दूधवाला देतो.
आणि दामिनी हसली आणि म्हणाली, ए पण मला माहीत आहे की दूध गाय, म्हैस आणि शेळी देते. तो म्हणाला, नशीब तुला तेवढं तरी माहीत आहे. ती गाल फुगवून म्हणाली, असं का म्हणतोस? मला सगळं माहीत आहे आणि मला सगळ्या गोष्टी जाणून घेऊन सगळ्या परिस्थितीत राहायला आवडतं, कळलं? रुद्र म्हणाला, कळलं कळलं. बरं येतेस की नाही? मी निघालो. मग ती पण उठून त्याच्या मागं पळाली आणि भाकरी शिकायचं राहिलं बाजूला. आणि रुद्र दूध काढू लागला. ती त्याच्या शेजारी पायावर बसून गालाला हात लावून फार कौतुकानं रुद्रकडे बघत होती. आणि दामिनी म्हणाली, रुद्र मला पण दूध काढू दे ना, मला पण शिकायचं आहे. रुद्र म्हणाला, तुला प्रत्येक गोष्ट का शिकायची असते ग? नको राहू दे. ती हट्ट करून म्हणाली, वा रे वा, उद्या मी माझ्या सासरी आले आणि मला काही नाही जमलं तर काय म्हणतील सगळे, म्हणून मला सगळं शिकून घ्यायचं आहे. रुद्र फक्त हसतच त्यानं नकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, अगं मस हात ओळखत असते, तुझा अनोळखी हात लागला तर ती लात मारेल. आणि दामिनी म्हणाली, तुझं काहीतरीच असतं, तू खोटं बोलतोस ना, मग तुला कशी लात नाही मारत ती, तू तरी कुठं रोज असतोस इथे. रुद्र म्हणाला, अगं मी लहानपणापासून या म्हशीचं दूध पिऊनच मोठा झालो आहे आणि आता इथे जास्त नसलो तरी प्राणी स्पर्श ओळखत असतात. आणि ती म्हणाली, पण रुद्र मला पण काढू दे ना दूध, तरच तिला माझी सवय होईल ना. आणि रुद्र म्हणाला, बरं चालेल, तशी पण तुझी आणि तिची लगेच गट्टी जमेल बघ, कारण तुम्ही दोघी एकाच कॅटेगरीतील आहात ना, तूही म्हस आणि तीही म्हस, फरक फक्त इतकाच आहे की ती रंगानं काळी आणि तू गोरी. आणि चिडून तिनं त्याला एक फटकाच मारला आणि म्हणाली, मग तू बैल, गोरा गोरा. रुद्र म्हणाला, मग तू माझ्याशी लग्न करायची स्वप्न सोडून दे. ती म्हणाली, का? तो म्हणाला, कारण गाय आणि बैल, म्हैस आणि रेडा अशी नरमादी जोडी असते ना. आणि ती हसून म्हणाली, रुद्र आपलं इंटरकास्ट मॅरेज आहे असं समज, बैल आणि म्हस. आणि रुद्र खूप हसायला लागला आणि म्हणाला, बावळट कुठली, काही पण बोलत असते. आणि ती म्हणाली, रुद्र पण तू तयार आहेस ना माझ्याशी लग्न करायला? तू अजूनही हो की नाही काही बोललाच नाहीस, किती भाव खातोय हा. आणि रुद्र म्हणाला, इकडे लक्ष दे, नाहीतर तू म्हशीची लात खाशील. इतक्यात म्हशीनं तिचा शेपूट हलवला आणि दामिनीला लागला आणि ती रडायला लागली, कारण ते शेपूट तिच्या चांगलंच डोळ्यावर लागलं होतं. रुद्रनं तिच्या डोळ्यात हळूवार फुंकर घातली, तशी त्याच्या थंड फुंकरीनं तिला बरं वाटलं आणि दामिनी लाजायला लागली, कारण आता त्याचं तोंड तिच्या खूप जवळ होतं. आणि ती त्याचा हात पकडून म्हणाली, सांग ना रुद्र, तू माझ्यावर प्रेम करतोस ना? आणि तो म्हणाला, अजिबात नाही. दामिनी म्हणाली, मग तू बाबांना असं का म्हणालास की मी तुला आवडते? तो म्हणाला, आता गप्प बस बरं, आणि माझ्या घरच्यांचा होकार घेऊन काय उपयोग?
तुझ्या घरच्यांचं काय, ते कधीच तयार होणार नाहीत. आणि दामिनी म्हणाली, मी त्यांना विचारीन ना, तू नको टेन्शन घेऊ. रुद्र म्हणाला, दामिनी आता गप्प बस बरं, या म्हशीला ना जास्त बोललेलं आवडत नाही, तिला लगेच राग येतो. आणि हे ऐकून दामिनी खूप हसली. घे काढ तू दूध असं म्हणून त्यानं दामिनीला दूध काढायला शिकवायला लागला. मग दामिनी पुढे सरकली आणि तिने म्हशीच्या कासेत हात घातला आणि इतक्यात म्हशीनं उडी मारली आणि म्हस दामिनीला लात मारणार इतक्यात रुद्रनं तिला जवळ ओढली आणि मिठीत घेतली. आणि आता दामिनी खूप घाबरली. म्हशीनं जर लात घातली असती तर तिचं काही खरं नव्हतं. आता ती रुद्रच्या मिठीत होती आणि तो सुद्धा तिला मिठीत घेऊन बसला होता. बराच वेळ झाला तरी तो तिला सोडत नव्हता. आणि ती म्हणाली, रुद्र सोड ना, रुद्र कोणीतरी येईल. रुद्र असं म्हणत तिनं त्याला दूर ढकलला आणि हसून म्हणाली, प्रेम करत नाही म्हणतोस आणि हे काय आहे, का सोडत नव्हता मला तू? मी किती सोड सोड म्हणत होते तुला. रुद्र म्हणाला, तू तू केव्हा मला सोड म्हणालीस? ती म्हणाली, अरे आत्ताच म्हणाले. आणि रुद्र हसून म्हणाला, ते होय, अगं मला तर वाटलं होतं की म्हस बोलत आहे. असं म्हणून तो खूप हसायला लागला. आणि दामिनी म्हणाली, जा तिकडे आगाऊ कुठला. मग तो म्हणाला, पण तुझ्या या गोंधळात दूध सगळं सांडलं की नाही? मग ती म्हणाली, ए रुद्र, तुला आणखीन काय काय येतं रे? तुझ्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे बरं का. तुला तर सगळंच येतं, प्रेम सोडून तुला सगळं करता येतं ना? ए रुद्र, तुला विहिरीत पोहता येतं? रुद्र म्हणाला, हो येतं. दामिनी म्हणाली, मग मला शिकवशील विहिरीत पोहायला? रुद्र म्हणाला, नाही, आता पावसाळा खूप चालू आहे ना, जोरात पाऊस पडतोय, उन्हाळ्यात शिकतात विहिरीत पोहायला किंवा थंडीत. मग दोघेही घरात आले आणि तिला रुपालीचा फोन आला. ती रुपालीशी बोलत होती. रुपाली म्हणाली, दामिनी अगं कशी आहेस तू? रुद्रदादाची अवस्था फार खराब झाली होती ग, तू सापडत नाही म्हणून. दामिनी म्हणाली, पाहिलं ना मी ते, एवढंसं तोंड झालं होतं त्याचं बारीक, आणि मी ठीक आहे, आता आम्ही दोघेही त्याच्याच घरी आहे. रुपाली म्हणाली, तो बोलला का ग काही? दामिनी म्हणाली, काही नाही बोलला, फक्त गप्प बसलाय. पण त्याच्या बाबांना म्हणाला की त्याला मी आवडते, पण माझ्यासमोर कुठे काय बोलला, आहे तसाच्या तसा ढिम्म बसला आहे. रुपाली म्हणाली, दामिनी आता तुला तरी वेगळं काय ऐकायची गरज आहे का, आता समजून घे ना तू. दामिनी म्हणाली, अगं तो आता इतकं तरी बोलला हेच खूप आहे माझ्यासाठी. मी तर त्याच्या डोळ्यातले भाव बघूनच समजून गेले होते की तो फक्त माझा आहे. पण आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्या तोंडून I love you ऐकण्याची जी क्यूट आणि रोमॅन्टिक फिलिंग असते ना, ती मला अनुभवायची आहे ग. त्या दोघींचं असं बोलणं चालू होतं आणि रुद्र तिच्या पाठीमागे हाताची घडी घालून उभा होता.
त्यानं दामिनीच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि रुपाली म्हणाली, पण दामिनी, रुद्रदादाला सांगू नको बरं का गं की तू कुठे आहेस हे मला माहीत आहे आणि त्याच्या घरचा पत्ता मीच तुला दिला आहे, नाहीतर दादा माझं काय करेल काही सांगता येत नाही. आणि रुद्र म्हणाला, म्हशे तुला ना आता गोठ्यातल्या म्हशीच्या खुंटीलाच बांधतो पक्का, मला तिकडे येऊ तरी दे, माझ्याशी खोटं बोललीस का तू? आणि रुपालीनं आता सॉरी सॉरी म्हणून फोन ठेवून दिला. आणि रुद्र आता कमरेवर हात देऊन दामिनीकडे बघत होता. दामिनी खाली मान घालून हसत होती. खूप हसायला येतंय तुला, हा खूप हसायला येतंय का, असं म्हणून रुद्र तिच्या दिशेने पुढे पुढे सरकत होता आणि दामिनी मागे मागे सरकत होती घाबरून. आणि आता रुद्र काय करेल याची तिला भीती वाटत होती. त्यानं पुन्हा कानाखाली दिली तर? आता पाठीमागे भिंत लागली आणि दामिनी भिंतीला थडकली. आता पुढे रुद्र आणि मागे भिंत. दामिनीला पळताच येईना, तरीही ती पळायला लागली. इतक्यात रुद्रनं दोन्ही हाताने तिला ब्लॉक केलं आणि तिला एकटक बघत बसला. माझ्याशी खोटं बोलतेस हा, आता दाखवतो तुला, असं ती तो म्हणाला. आणि इतक्यात तिने डोळे मोठे केले आणि मोठ्याने म्हणाले, आई बाबा तुम्ही? तसा रुद्र घाबरून बाजूला झाला आणि दामिनी पळून गेली. त्याने मागे बघून पाहिलं तर बाबा नव्हतेच आणि तो फार हसला. मग सगळ्यांची जेवणं झाली. सगळे अंगणात गप्पा मारत बसले होते. ती तिथं जाऊन बसली. मग आई म्हणाली, दामिनी आवडलं का आमचं घर आणि गाव शेत? दामिनी म्हणाली, घर तर आवडलं, पण मी शेत नाही बघितलं आणि गावसुद्धा नाही बघितलं, वेळच नाही मिळाला. बाबा म्हणाले, रुद्र तू तिला शेतात का घेऊन गेला नाहीस आज? रुद्र म्हणाला, बाबा मला कंटाळा आला होता खूप, म्हणून झोपलो होतो दिवसभर. बाबा म्हणाले, मग एक काम करा, उद्याच्या दिवस राहा आणि मग रुद्र तुला सगळं दाखवून आणेल. आणि रुद्र म्हणाला, नको बाबा, काम खूप आहेत, सुट्टी नाही मिळणार. आणि दामिनी भस्कन म्हणाली, तुझी कुठं सरकारी नोकरी आहे तेव्हा सुट्टी न मिळायला? आणि सगळ्यांनी तिच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. आणि रुद्र तर मनातून घाबरलाच. आता या बिंडोकच्या बोलण्याचा आईबाबांना डाऊट येऊ नये म्हणजे मिळवली असं त्याला वाटलं. आणि त्यानं डोळे वटारून तिच्याकडे पाहिलं आणि तिने जीभ चावली आणि म्हणाली, म्हणजे कंपनी खाजगी असते ना असं म्हणायचं होतं मला, आणि एका दिवसाची सुट्टी मिळू शकते. आणि तरीही रुद्र तिच्याकडे बघून दात ओठ खाऊन चिडूनच म्हणाला रागात, नाही सुट्टी म्हणालो ना मी, आपण उद्या सकाळी जातोय, समजलं? त्याचा चिडलेला सूर ऐकून दामिनी गप्प बसली. मग बाबा म्हणाले, दामिनी तुझ्या घरच्यांना तुम्हा दोघांबद्दल माहीत आहे का? त्यांची परवानगी आहे ना? आणि आता रुद्र काहीतरी बोलायला जाणार इतक्यात दामिनी मध्ये बोलत म्हणाली, हो बाबा, त्यांची परवानगी आहे. मग सगळे झोपायला गेले. रुद्र तिला म्हणाला, तू का खोटं बोललीस की तुझ्या घरच्यांची परवानगी आहे?
आणि दामिनी म्हणाली, तू किती खोटं बोलतोस ते चालतं का? मग मी एक खोटं बोलले तर काय बिघडलं? आणि तसंही माझ्या घरच्यांचं काय करायचं ते मी ठरवेल. तू फक्त बाशिंग बांधून भोवल्यावर चढ, कळलं का? अहो, असं म्हणून ती लाजत लाजत हसत झोपायला निघाली. आणि आता रुद्रने कपाळावर हात मारून घेतला आणि म्हणाला, कठीण आहे सगळं. इकडे विशाल रुद्रच्या घरासमोर उभा होता. रात्रीचे नऊ वाजले होते आणि घराला कुलूप होतं. आणि विशाल शंका घेऊन म्हणाला, घराला कुलूप आहे याचा अर्थ कोणीच घरात नाही. दामिनी आणि तो कुठे गेले असतील? त्यानं दामिनीला फूस लावून पळवून तर नेली नसेल ना? किंवा तिचं काही बरं वाईट तर केलं नसेल ना त्यानं? आता त्यानं आसपास चौकशी केली तर त्याला काहीच कळलं नाही. कालपासून घर बंद आहे एवढं मात्र कळलं. बदला घेण्यासाठी रुद्र कुठल्याही थराला जाऊ शकतो हे विशालला माहीत होतं. आणि विशालने दामिनीला फोन लावला. आता दामिनी तर रुद्र सोबत बाहेर होती आणि फोन बेडवरच होता, पद्मिनीच्या शेजारी. फोन खूप वेळचा वाजत होता. पद्मिनी म्हणाली, दामिनी तुझा फोन वाजत आहे. दामिनी म्हणाली, कोण आहे? आणि पद्मिनी म्हणाली, अगं कोणीतरी व्ही दादा आहे. आणि दामिनी फोन घेण्यासाठी जाणार इतक्यात रुद्रनं तिचा हात पकडला आणि म्हणाला, अजिबात जायचं नाही तू. दामिनी म्हणाली, रुद्र सोड ना, दादा चिडेल फोन नाही घेतला तर, त्याला खूप काळजी वाटेल रे. रुद्र म्हणाला, मग मला तेच तर हवंय. तो चिडणार, त्याला काळजी वाटणार आणि त्याला झोप नाही लागणार आणि मला आनंद होणार. चिडू दे त्याला, काय चिडायचं ते. दामिनी म्हणाली, रुद्र सोड ना प्लीज. पण रुद्र दामिनीला सोडतच नव्हता. आणि इकडे फोन तर खूप वाजत होता. कट व्हायचा आणि पुन्हा लागोपाठ रिंग वाजायची. विशालला आता तिची खूप काळजी वाटत होती आणि म्हणून तो सतत फोन करत होता. आणि आता वैतागून पद्मिनीने फोन उचलला. आता विशाल खूप चिडला होता, लवकर फोन उचलला नाही म्हणून. तो दामिनीला खूप बोलणार होता आणि म्हणाला, दामिनी तू ना. आणि इतक्यात पद्मिनी म्हणाली, हॅलो. आणि तिचा आवाज ऐकून विशाल अचानक शांत झाला आणि तिच्याच आवाजाचा कानोसा घेण्यासाठी तो गप्प बसला. पद्मिनी पुन्हा म्हणाली, हॅलो, कोण बोलतंय? हॅलो. पण आता जणू काही विशालची समाधीच लागली होती. तो गोड आवाज ऐकून त्याच्या चेहऱ्यावर मंद स्मित पसरत होतं. हॅलो, कोण बोलतंय? मी फोन ठेवू का? काहीतरी बोला, असं पुन्हा पुन्हा पद्मिनी म्हणाली. पण आता विशाल स्वतःचं नावही विसरून गेला होता आणि त्याच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्यासारख्या झाल्या.
आणि तो म्हणाला, मी मी त्याला आता त्याचं नावच आठवत नव्हतं. आणि इतक्यात दामिनी रुद्रच्या हातातून निसटली आणि पळत आली. पद्मिनीच्या हातातून फोन घेतला आणि गडबडीत म्हणाली, सॉरी दादा सॉरी, ते मी जरा कामात होते म्हणून फोन उचलायला उशीर झाला. आणि तिचा आवाज ऐकून विशाल भानावर आला आणि म्हणाला, आता फोन कोणी घेतला होता आणि तू कुठं आहेस? आणि आता दामिनी कोड्यात पडली. रुद्रच्या गावात आले आहे असं जर म्हणाले तर दादा चिडणार असं म्हणून ती म्हणाली, दादा मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आले आहे. आणि विशाल म्हणाला, कोणती मैत्रीण? दामिनी म्हणाली, अरे इथेच आहे मुंबईमध्ये. आणि आता विशालला वाटलं की ती खरं बोलत आहे, कारण रुद्रच्या घरीच आहे असं जर ती खोटं बोलली असती तर तो रुद्रच्या घरासमोरच उभा होता आणि तिची चोरी पकडली गेली असती. आणि ती खरं बोलते असं समजून तो म्हणाला, नाव काय गं तुझ्या मैत्रिणीचं? आता त्या आवाजावरून विशालला कोणाची तरी आठवण येत होती, कोणीतरी जवळचं बोलत आहे असं वाटलं होतं. आणि दामिनी कोणतं नाव सांगते हे ऐकण्यासाठी त्याचे कान आतुर झाले होते.